नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आली आहे कच्च्या कैरीचे पन्हे. गरमीचे दिवस आणि काहीतरी थंडगार प्यायचं असेल तर नक्की एक वेळ करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी येथे 4 कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सुती कपड्याने आपल्याला या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत, जेणेकरून कैरीचा चिकाचा भाग पुसला जाईल. त्यानंतर आपण या देठाकडील भाग कट करून घ्यायचा आहे व कैरीला काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण कुकरमध्ये जेव्हा कैऱ्या उकडवायला ठेवू तेव्हा त्याचे साल निघण्यासाठी सोपं जाईल व आपल्याला त्याचा गर काढण्यासाठी सोपं होऊन जाईल. मी या कैऱ्या कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतल्या आहेत. त्यानंतर त्याचा गर काढून मिक्सरच्या भांड्यात घेतला आहे. त्यामध्ये मी 2 वाटी गूळ घेते. कैऱ्या थोड्या आंबट असल्यामुळे मी गुळाचं प्रमाण जास्त घेतलं आहे. त्यानंतर मी येथे टाकते अर्धा चमचा मीठ व अर्धा चमचा वेलची पावडर. हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रण हे जाडसर झाल्यामुळे त्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण एका काचेच्या ग्लासमध्ये घेणार आहोत व याच्यामध्ये माठातील थंडगार पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहे आणि याच्यात आपल्याला कैरीचे छोटे छोटे केलेले काप याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली तर नक्की शेअर, लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.